आता एक ब्रेकिंग न्यूज येते धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरातनं. उमरगा शहराच्या बायपास रोडवर पायी रस्ता क्रॉस करणाऱ्या जवळपास पन्नास वर्षीय शेतकरी बसवराज कलशेट्टी राहणार पेठ सांगवी यांना सोलापूरहून हैदराबाद दिशेनं जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकनं उडवलं असून या अपघातामध्ये शेतकरी बसवराज कलशेट्टी हे गंभीर स्वरूपामध्ये जखमी असल्याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित तथा अपघातात जखमींच्या मदतीसाठी पुढाकार घेणारे शिवसैनिक आदिनाथ काळे यांनी एन टी व्हीशी बोलताना आपली माहिती दिली. जवळच असलेल्या राजधानी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना पदाधिकारी आदिनाथ काळे यांनी अपघात होताच तत्परतेनं मदतीला धावून गेले आणि अपघातग्रस्त व्यक्तीला उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. यानंतर त्यांनी लोकप्रतिनिधींशी संपर्क साधला आणि यावेळी आदिनाथ काळे यांनी माहिती दिली.
पेट्रोलचे टाकण्यासाठी मी अत्तर साहेबांच्या पेट्रोल पंपावर जात होतो. मग त्या ठिकाणी ह्या सोलापूरकडून हैदराबादकडे जाणारी जी गाडी होती ती ट्रक होती, ती आली आणि एक डिवायडरवरून माणूस रस्ता क्रॉस करत होता. त्या दरम्यान फक्त त्याचा नॉर्मली झोक गेला आणि त्याच्या संदर्भात पुढच्या जे ट्रक चालक होता त्यांनी कसल्याही प्रकारचा हॉर्न त्यांनी दिला नव्हता. ते जाग्यात उडवला आणि पुढे गेला. मग पुढे पब्लिक गोळा झाली, घाबरून तो चलत्याच गाडीवर गाडी बंद करून पळून गेला. आणि मग आम्ही लगेच त्या प्रेत ह्याच्यापाशी माणसापाशी पोचलो आणि त्याची देखभाल करायला चालू केलो. मग नंतर तो पळून गेला. मग नंतर मी स्वतः तिथून उचललं, एका टेम्पोमध्ये जवळच्या घातलं आणि त्यांना घेऊन सिव्हिल हॉस्पिटल इथं उमरग्याला आलो आहे. आणि सध्याला इथं दोन वाजून आठ अडतीस मिनिटाला मी उमर सरकारी दवाखान्यामध्ये पेशंटला आणलं होतं. अद्यापही इथं डॉक्टर आलेले नाहीत आणि कसल्याही प्रकारचा या सिव्हिल गव्हर्नमेंट हॉस्पिटल या उमरग्याचा कसलाही रिस्पॉन्स आम्हाला दिसत नाहीये.
लोकप्रतिनिधीला कोणाकोणाला फोन केला असतो या संदर्भाला अनुसरून?
मी आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये आमदारला केला होता, आपले उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले, ओमप्रकाश राजे लिंबाळकर आणि कैलास पाटील या तिघांनाही मी माझा कॉन्टॅक्ट झाला कॉल दरम्यान आणि माझ्याकडे त्यांच्या कॉल रेकॉर्डिंगही आहेत.
अ, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर काय रिस्पॉन्स काय आला?
आमदार साहेबांच्या कॉलवरती मला रिस्पॉन्स भेटला की आदिनाथ मी लगेच डॉक्टर पाठवतो आणि ओमदादाच्या फोनवरून रिस्पॉन्स भेटला की मला की लगेच त्यांनी डायरेक्ट कुणाला तरी कॉन्फरन्सला घेतले, बोलवले. मग बोलल्यानंतर लगेच दुसऱ्या मिनिटाला इथं कॉल झाला आणि इथं कॉल झाल्या झाल्या लगेच डॉक्टर आलेले आहेत. आता सध्याला आता एक दोन मिनिट झालं डॉक्टर येऊन.
बरं, अ, हे जे अपघात झालेला जो व्यक्ती आहे त्याची काय परिस्थिती आहे?
परिस्थिती खूप नाजूक आहे. एक साईडचा पूर्ण डाव्या साईडचा जो अंग आहे त्याच्या खालून कमरेच्या खालून पूर्ण गेलेला आहे आणि सध्याला नॉर्मली त्याच्या अंगामध्ये थोडासा जीव राहिला आणि ह्याने म्हणतात की लातूरच्या ठिकाणी हे करा शिफ्ट. मग लातूरच्या ठिकाणी शिफ्ट करायला इथं तीन तीन गाड्या अँब्युलन्स लावू नयेत, पण त्याने म्हणतात एकशे आठला कॉल करा.
कसल्याही प्रकारचा हा रिस्पॉन्स भेटत नाही या सिव्हिल हॉस्पिटलचा आम्हाला.
स्क्रीनवर आपण जे व्हिडिओ पाहत आहात ते उमरगा हायवे बायपास घटनास्थळाचे आणि उमरगा उपजिल्हा रुग्णालयाचे आहे. जिथं अपघात झाला त्या रोडवर शेतकऱ्याचे चपला आणि रक्ताचे शिंतोडे उडालेले दिसून येत आहेत. तर घटनास्थळी के ए छप्पन्न त्रेसष्ट शून्य आठ हा क्रमांक असलेला माल वाहतूक ट्रक उभा आहे, पण सदर गाडीचा वाहन चालक हा पळून गेल्याची माहिती समोर येते. उमरगा उपजिल्हा रुग्णालयातनं आता अपघातग्रस्त शेतकरी रुग्णाला पुढील उपचारासाठी सोलापूरला हलवण्यात आलं अशी माहिती हाती येते. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा धाराशिव, N T V news Marathi.